अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा तुमचा दिवस खूप सुखी आणि समाधानी जावो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माणसाला आयुष्यामध्ये पैसा हा हवा हवासाच वाटत असतो. माणसाजवळ कितीही पैसा असला तरी माणूस आणखीन पैसे मिळवण्यासाठी काही ना काही करतच असतो. तर असे म्हटलं जातं की माणूस हा फक्त पैशाने श्रीमंत नसतो, तर माणसाच्या अंगी जर चांगल्या सवयी असल्या तर माणूस हा पैशांपेक्षा सुद्धा जास्त श्रीमंत होऊ शकतो. तर ते कसे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज मी ज्या व्हिडिओमध्ये गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुद्धा नक्कीच आचरणामध्ये आणायच्या आहेत. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ शेअर करेन ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर वा तर मग वाट कसली बघताय, लगेचच सबस्क्राईब करून टाका. तर आता आपण बघूया की आपल्याला नेमके काय करायचे आहे ते. तर सगळ्यात पहिला नियम असा आहे की जर तुम्ही सकाळी उशिरा उठत असाल तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घ्या, जेणेकरून सकाळी तुम्ही लवकर उठल्यामुळे तुमची सर्व कामे ही वेळेमध्ये होतील आणि मधला जो वेळ आहे तो तुम्हाला तुमचा छंद जोपासायला देऊ शकाल आणि तुम्ही तुमच्या आवडीचे सुद्धा काम करू शकाल. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे कामं सगळी आवर आवरलेली असल्यामुळे तुमची चिडचिडसुद्धा होणार नाही. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी व अंथरुणातून उठण्यापूर्वी एक काम तुम्हाला करायचे आहे. तर ते काम कुठले आहे ते मी तुम्हाला सांगते. आता मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्यापैकी बरेच जण म्हणत पण असतील किंवा करतही असतील. तर मग बघूया की आपल्याला उठल्यानंतर एक श्लोक म्हणायचा आहे. तो श्लोक काय आहे ते आपण बघूया. सकाळी अंथरुणामधून उठल्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडून बसायचे आहेत आणि आपल्या हाताच्या दोन्ही रेषा ह्या अर्धचंद्राकार होतील या पद्धतीने आपल्याला त्या जोडून घ्यायच्या आहेत. आणि हाताकडे बघतच तुम्हाला एक श्लोक म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती कर मध्ये तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे की आपल्या हाताची जी बोटं आहेत त्या ठिकाणी लक्ष्मी वास करत असते. बरीचशी जी आपली कामं आहेत ती आपण बोटांच्या मदतीनेच करत असतो, त्यामुळे आपल्या हाताच्या अग्रभागी म्हणजेच बोटांच्या ठिकाणी लक्ष्मी वास करत असते आणि बोटांच्या मुळाशी देवी सरस्वतीचा वास असतो. आपल्याकडे जर ज्ञान असेल, विद्या असेल तर आपण सर्व काही करू शकतो. फक्त आपल्याकडे ज्ञानाचा भंडारा असला पाहिजे, म्हणूनच आपण सर्व गोष्टी शक्य करू शकतो. तर आणि आपल्या हाताच्या मध्यभागी गोविंद म्हणजेच श्रीकृष्ण यांचा वास असतो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. तुम्ही बघा, आपल्या हाताची बोटे जरी सारखी नसली तरी आपण ती ज्यावेळी अर्धचंद्राकार पद्धतीने करतो त्यावेळेस आपली सर्व बोटे एकसारखी असल्यासारखी आपल्याला भासू लागतील आणि एका सरळ रेषेमध्ये तुम्हाला दिसू लागतील. तुम्ही हा जर श्लोक करत नसाल तर तुम्ही यापुढे हा श्लोक नक्की म्हणत चला. तर त्याच्यानंतर पुढचा जो श्लोक आहे तो असा आहे की यावेळेस आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्याला म्हणायचं आहे, हे समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्शे क्षमस्वे. तर हे आहेत भूमिवंदना. या भूमिवंदनाच्या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे भूमी म्हणजे आपली भूमाता. आपण ज्या पृथ्वीवर राहतो, चालतो, धान्य पिकवतो, भाजीपाला पिकवतो, पृथ्वीमाता आपल्याला सर्व काही देत असते. आणि ज्या वेळेस आपण पाण्यासाठी विहीर खोदतो, धान्यासाठी धान्य पिकवतो, नांगरणी वगैरे वगैरे करतो, त्यावेळेस ज्या आपल्या भूमिमातेला जे काही होणारे सर्व आघात आहेत हे सर्व आपली भूमाता सहन करत असते आणि ती स पृथ्वीवरील लहान मोठे सर्वांचे ओझे सांभाळून घेत असते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी हा श्लोक म्हणायचा आहे. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्श क्षमस्वे. या श्लोकाचं पठण करताना मला मी खूपच लहान असल्याचे भासते, कारण हे जे जी आहे भगवान विष्णूची पत्नी, तुला माझा नमस्कार असो, माझ्या पायांनी मी तुला स्पर्श करतो, त्याबद्दल तू मला क्षमा कर. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर हे दोन्ही श्लोक तुम्हाला न विसरता म्हणायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या रोजच्या दैनंदिन कामाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर दुसरं काम तुम्हाला हे करायचं आहे ते म्हणजे उठल्यानंतर तुम्ही जमिनीवर पाय ठेवून झाला आता त्यानंतर तुम्हाला उठून आपल्या दारा घरातील सर्व दारं खिडक्या उघडायच्या आहेत आणि त्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये मोकळी हवा येण्यास मदत होईल. आणि रात्री जी काही आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी झालेली असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, ती ऊर्जा सर्व द दरवाजा वाटे आणि खिडकी वाटे ती आपल्या घरामधून बाहेर निघून जाण्यास मदत होईल आणि ब सकाळची नैसर्गिक पॉझिटिव्ह ऊर्जा येण्यास सुरुवात होईल. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी सकाळ सकाळचं शुद्ध वातावरण आहे ते शुद्ध वातावरण निर्माण होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला खिडक्या वगैरे उघडून झाल्यानंतर तुम्हाला जो आपण रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर जे खरकटं आपण ठेवून दिलेलं असतं, एक एक लक्षात ठेवा की जे काही रात्रीचं खरकटं असतं ते तुम्हाला रात्री घराच्या बाहेर फेकत नाहीत. तो एका पिशवीमध्ये किंवा डस्टबिनमध्ये घालून तसाच ठेवायचा आणि तो सकाळी उठून कचऱ्याच्या गा गाडीमध्ये तुम्हाला किंवा कचरा कुंडीमध्ये तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. असे म्हणतात की रात्री जर कचरा तुम्ही बाहेर फेकला तर रात्रीच्या वेळी कचरा बाहेर टाकल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते असे म्हटले जाते. तर त्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे की रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि ते ता पाणी पाण्याचा भरलेला तांब्या किचनमध्ये ओट्यावर तसंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास जी काही झाडं असतील त्या झाडांना घालायचं आहे. आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुमच्याकडे कुंडी असेल, झाडं असतील वेगवेगळे, त्या झाडांना तुम्ही ते पाणी घालू शकता. फक्त एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे पाणी तुळस सोडून आपल्याला इतर सर्व झाडा झाडांना घातलं तरी चालतं. असे केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कमतरता पडत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमच वास करते.
तर आणि त्याच्यानंतर आणखीन एक काम तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही किचनमध्ये पाण्याने तांब्या भरून ठेवाल त्याच वेळेस तुम्हाला बाथरूममध्ये सुद्धा एक बादली भरून तुम्हाला पाणी ठेवून द्यायचं आहे. आणि या बादलीतलं पाणीसुद्धा तुम्हाला तुमची गॅलरी वगैरे साफ करण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्ही झाडांनाही पाणी घालू शकता. आणि जर तुम्ही खेडेगावामध्ये राहत असाल तर खेडेगावामध्ये अंगण वगैरे असतं तर या पाण्याचा उपयोग तुम्ही सडा सारवण करण्यासाठी या पाण्याचा वापर करू शकता. आणि या ठिकाणी मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगेन की जर तुम्हाला एखादी नवीन बादली घ्यायची असेल तर तुम्ही निळ्या किंवा हिरव्या रंगाची घ्या. निळा आणि हिरवा रंग शुभ असतो असे मानले जातात, त्यामुळे या दोन्ही रंगाच्या बादल्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे या दोन्ही रंगाच्या बादल्या नसतील तर तुम्हाला तुमच्याकडे जी काही कोणतीही बादली असेल त्या बादल्यांचा तुम्ही या कामासाठी वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला आंघोळीला उशीर झाला तरी चालेल, पण तुम्हाला घरातील साफसफाईची सर्व कामे करायची आहे. त्यामध्ये तुमचं झाडून काढणं आलं किंवा लादी पुसून झालं आलं, ही सगळी कामं तुम्हाला करायची आहे. त्यानंतर जर आपण जे घराच्या बाहेर चप्पल किंवा बूट ठेवतो ते जर अस्ताव्यस्त पडलेले असतील तर तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. आपण जे द दरवाजाच्या बाहेर चप्पल बूट कसे ठेवलेले आहेत याच्यावरून सुद्धा आपल्या घराचं हे आकर्षण ठरलेलं असतं. त्यामुळे कधीही चपला तुम्ही अस्ताव्यस्त पडलेल्या देऊ नका किंवा पालथंसुद्धा ठेवू नका. जर पालथं पडलेलं असेल तर तुम्ही ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. आज जुनी म्हण आहे की जर चपला पालथे वगैरे पडलेल्या असतील तर त्याप्रमाणे आपलं नशीबसुद्धा पालथं होतं, तर आपले नशीबसुद्धा आपली साथ देत नाही. त्यामुळे ही सर्व कामे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळ करण्यापूर्वी करायची आहेत. त्यानंतर आणखीन एक गोष्ट ती आहे ज्या ग्र महिला गृहिणी आहेत त्यांच्यासाठी. ज्या गृहिणी महिला आहेत त्यांच्यावरती घरातली बरीचशी जबाबदारी असते. त्या मुलांचं, बाकी घरातल्या लोकांचं सगळं करत राहतात, पण त्या स्वतःकडे लक्ष द्यायला त्यांना अजिबात वेळ नसतो. महिलांच्या बाबतीत असं आहे की ती महिला जॉब करणारी असो किंवा घरकाम करणारी असो, दोघींची कामं ही सारखीच असतात. त्यामुळे ज्या गृहिणी महिला आहेत त्यांनीसुद्धा आपलं स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. टापटीप राहणं, नीटनेटकं राहणं, ह्या अशा गोष्टी तुम्ही करायला शिका. तुम्ही स्वतःमध्ये थोडेसे बदल करत चला. तर ती दुसरी गोष्ट आहे, ज्या महिला गोट वगैरे घालतात ते गोट वगैरे घालताना ते तुम्हाला काचेच्याच घालायचे आहेत. आणि जर तुम्ही काचेच्या बा बांगड्या घालत असाल तर तुम्हाला त्या काचेच्याच घालायच्या आहेत. आणि काचेच्या बांगड्या घालताना तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की जर एखाद्या एका हातामध्ये तुम्ही अकरा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला बारा बांगड्या घालायच्या आहेत, किंवा कुठल्याही हातामध्ये तुम्हाला एक बांगडी कमी व एक बांगडी जास्त अशाच पद्धतीने तुम्हाला बांगड्या घालायच्या आहेत. आता हे जी काही ती सर्व कामे तुम्हाला करायचीच आहेत. आणि तुम्हाला जितकी जास्तीत जास्त कामे ही आंघोळीपूर्वी शक्य आहेत ती कामे तुम्ही करून घ्या आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वयंपाकाला लागू शकता. त्यानंतर घरातल्या व्यक्तींची आवराआवर करायला तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मिस्टरांचं टिफिन देणं आलं किंवा मिस्टरांचं आवरणं आलं, मुलांचा शाळेचा डबा आलं, मुलांचं आवरणं आलं, ही सगळी कामे तुम्ही आंघोळ केल्यानंतर करू शकता. आणि त्यानंतर जी काही घरातली तुमची छोटी मोठी राहिलेली साफसफाईची जी इतर कामे आहेत ती तुम्ही तुमचे मिस्टर जॉबला गेल्यावर, मुलं शाळेत गेल्यावर तुम्ही करू शकता. आणि तुमच्या घरामध्ये जर फिश टँक वगैरे असेल तर त्यातलं पाणीसुद्धा तुम्हाला वेळच्या वेळी बदलायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर मुख्य टेबलापाशी गजलक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही गजलक्ष्मीची मूर्ती अवश्य ठेवा. गजलक्ष्मीची मूर्ती म्हणजेच की गजलक्ष्मीच्या मूर्तीमध्ये हत्तीचं जे सोंड आहे ना ते वरच्या बाजूला असतो आणि उजवा जो पाय आहे तो पुढे असतो. अशा प्रकारची गजलक्ष्मीची मूर्ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जरूर ठेवायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची गजलक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही ती गजलक्ष्मीची मूर्ती घरी आणून ठेवण्याचा जमत असेल तर प्रयत्न करा. असे केल्यामुळे असं म्हटलं जातं की ल आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदेल आणि तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. त्यानंतरचं पुढचं जे काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला जे काय फरशी वगैरे पुसायचं आहे ती कामं तुम्हाला करायची आहेत. फरशी पुसताना तुम्हाला एक काम करायचं आहे की फरशी पुसताना जे काही तुम्ही पाणी घ्याल किंवा जे कोणी कुठलं लिक्विड वगैरे टाकत असाल त्याच्यासोबत त्या पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. असे केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास मदत होईल. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की गुरुवारी तुम्ही फरशी पुसायचे काम करायचं नाही आणि जर तुम्हाला फरशी पुसायची वेळ आलीच तर तुम्ही फरशी पुसताना हळद आणि मीठ टाकायला विसरू नका. आणि गुरुवारच्या दिवशी महिलांनी केससुद्धा धुवायचे नाहीत. महिलांनी जर गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर असे म्हण पतीची प्रगती होत नाही. त्यामुळे महिलांनी शक्यतो गुरुवार आणि शनिवारी केस धुवायचे टाळा. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की ज्या घरामध्ये तुमचा दिवसभरामध्ये जास्त वापर असतो ती खोली तुम्ही तुम्हाला दिवसभरामध्ये जितकी स्वच्छ ठेवता येईल तितकी तुम ती तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. घ उदाहरणार्थ घरातले जाळे जळमटे वगैरे असतील हे सगळं काढा. शक्यतो जाळे जळमटं काढण्यासाठी शनिवारचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. त्यामध्ये घरात कुठेही जर जाळे जळमटं झालेले आहेत तर ती तुम्ही शक्यतो शनिवारी काढा. असं म्हटलं जातं की जर घरामध्ये जाळे जळम जळमटं झाली तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढण्यास सुरुवात होते. त्यामुळे जाळी वगैरे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू नका. शक्यतो जाळ्या काढण्याचं काम तुम्ही हे दर आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसांनी तुम्ही करू शकता. असे केल्याने तुमच्या घरामध्ये जाळी जळमटं होणार नाहीत.
त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही दरवाजे, खिडक्या, टी व्ही ह्या अशा वस्तू आहेत ना, त्या नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवत जा, पुसून काढत चला. जेव्हा कोणी आपल्या घरामध्ये येतील तेव्हा त्यांना ते दिसायलाही चांगलं दिसेल आणि आपल्यालाही ते प्रसन्न वाटेल. त्यामुळे हे जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही आपलं घर प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होण्यास आणि सकारात्मकता सकारात्मकतेचं वातावरण आपल्या घरामध्ये तयार होईल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरातला जो मुख्य दरवाजा आहे तोही तुम्हाला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजासाठी तुम्ही काळा रंग सोडून इतर कुठलेही लाईट कलर निवडले तरी चालतील. आणि जो आपल्या घराचा उंबरा आहे तो सुद्धा तुम्ही नेहमी स्वच्छ करत चला. मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपनसुद्धा करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही दारासमोर जमत असेल तर एखादी छोटी रांगोळीसुद्धा तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला मोठी काढता येत नसेल किंवा तुमच्याकडे अगदी वेळ नसेल तर अगदी छोट्या छोटी रांगोळी तुम्ही काढू शकता. त्यानंतरचं तुम्हाला दुसरं जे काम करायचं आहे ते म्हणजे की मिठाच्या बरणीमध्ये तुम्हाला दोन अख्खे लवंग ठेवायचे आहेत. लवंग ठेवताना लवंगाला पूर्ण फूल असेल असेच लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत, तुटलेले लवंगा तुम्हाला घ्यायचे नाहीत. असे केल्याने आपल्या घरामध्ये जे काही रोगराईचं प्रमाण आहे ते कमी होऊन जाईल. आपल्या घरामध्ये जर कोणी सतत आजारी पडत असेल तर ते आजारी पडणंसुद्धा कमी होऊन जाईल. त्यामुळे लवंगाचा हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्याच्यानंतर एक काचेची किंवा एक प्लास्टिकची वाटी घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ ठेवायचं आहे आणि त्या वाट्या तुम्हाला टॉयलेटमध्ये एक आणि बाथरूममध्ये एक अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकतेची जी वातावरण तयार झालेलं आहे ते वातावरण निघून जाण्यास मदत होईल आणि आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ती टिकून राहण्यास मदत होईल. आणि हे मीठ तुम्ही दर आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसाला तुम्ही ते बदलू शकता. आणि आणि हे तुम्ही घरातच पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये बादलीमध्ये टाकून त्याचा विल्हेवाट लावू शकता. त्याच्यानंतर जे तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे दुपारची शांतता ज्यावेळेस आपल्या घरात असते त्यावेळेस आपल्याला एक पणती किंवा जे काही तुमच्याकडे कापूर जाळायची धुपारती असते ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि ते कापूरच्या वड्या आपल्याला पेटवायच्या आहेत. आणि जो काही तो वड्या पेटवल्यानंतरचा जो धूर आहे तो धूर आपल्याला तुमच्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असे केल्याने आपल्या घरामधील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते असे म्हटले जाते. तसेच कापराचे आयुर्वेदिक फायदे देखील भरपूरच आहेत. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस कापूर पेटवायला घ्याल त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्ही सुकलेलं एखादं फूल किंवा कापुराच्या वड्याखाली तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बरेचसे असे चांगल्या सवयी आपल्याला कशा लावून घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती सांगितली आहे. आणखीन असेच भरपूर नियम व भरपूर उपाय आहेत जेणेकरून मी आता जर ह्या सगळीच माहिती या व्हिडिओमध्ये सांगत बसली तर व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि तुम्ही सुद्धा कंटाळून जाल. त्यामुळे मी आजचा हे हा व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते की व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व उपाय तुम्ही कराल आणि चांगल्या सवयी तुम्ही तुमच्या अंगवळणी आणाल. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.